जीवनात यशस्वी व धनी बनण्याचे महामंत्र भाग 2. 1. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं बनवण्यासाठी समजावं लागतं. 2. यशाकडे आणि अपयशाकडे जाणारा मार्ग हा अगदी एकसारखाच आहे. 3. संधी मिळत नाही, ती आपल्याला मिळवावी लागते. 4. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकं यश हे तुमच्या मागे मागे येईल. 5. यश म्हणजे अपयशापासून अपयशापर्यंतचा प्रवास आहे, उत्साह कमी न करता. 6. रोज अशी एक गोष्ट करा जी करायला तुम्ही घाबरता. 7. जर तुम्ही खरंच काही करण्याचा निश्चय केला तर तुम्हाला मार्ग नक्की मिळेल, पण नाही तर न करण्याचं कारणसुद्धा मिळेल. 8. काही लोक यश मिळवण्याची स्वप्न बघतात तर काही जण उठून कामाला सुरुवात करतात. 9. यशाचं सिक्रेट म्हणजे कोणतीही गोष्ट हटके मार्गाने करा, म्हणजे यश तुम्हाला मिळेल. 10. यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे जी इतरांना माहीत नाही. 11. मी कधी यश मिळवण्याचं स्वप्न पाहिलं नाही, मी त्यासाठी काम केलं. 12. कामाआधी यश हे फक्त डिक्शनरीतच येतं, सत्यामध्ये नाही. 13. महत्त्व याला नाही की कोण आपल्यासोबत आहे, महत्त्व याला आहे की गरज पडल्यास कोण आपल्यासोबत आहे आणि कोण नाही. 14. आठवण त्यांनाच येते जे तुम्हाला आपले समजतात. 15. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील. 16. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच जीवन असे म्हणतात. 17. सुखासाठी कधीही हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. 18. भूतकाळाविषयी रडण्यापेक्षा वर्तमान काळात लढण्यात आणि भविष्याची शिखरे चढण्यातच खरा पराक्रम आहे, तो गाजवून दाखवा. 19. आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र असू द्या. 20. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण तुमच्यासारखी हृदयात राहणारी फारच कमी लोक असतात. 21.
हजारो माणसे मिळतील आयुष्यामध्ये, पण हजारो चुका माफ करणारे आई-वडील मात्र पुन्हा मिळणार नाहीत. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे विचार कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच यापुढे तुम्हाला आपल्या चॅनलवर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. त्याचसोबत आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.